नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्यापैकी अनेकांना एक आव्हान असतो, टेक्स्ट मेसेजमधून फ्लर्ट करणे. होय, मला माहीत आहे की वाटते तितके सोपे नाही. अनेकदा आपले शब्द योग्य संदेश देत नाहीत आणि समोरची व्यक्ती आपल्यापासून दूर जाते. काही वेळा तर आपल्याला फ्लर्टिंगची कलाच जमत नाही आणि आपण निराश होऊन जातो. जर ही तुमची कहाणी असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आलात. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही टेक्स्ट मेसेजिंगमधून कसे प्रभावीपणे, मग तुम्ही लाजाळू असाल किंवा तुमच्या गेममध्ये सुधारणा करू इच्छित असाल, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण काही सोप्या पण प्रभावी टिप्स पाहणार आहोत ज्या तुम्हाला तुमच्या आवडत्या व्यक्तीशी टेक्स्ट मेसेजिंगमधून सहज कनेक्ट होण्यास मदत करतील. आपण पाहणार आहोत की तुमचे संदेश कसे असावे, कोणता सूर असावा आणि कोणती चूक टाळावी. तयार आहात? चला तर मग सुरुवात करूया आणि तुमच्या टेक्स्टिंग गेमला पुढच्या स्तरावर घेऊन जाऊया. नंबर एक, संदेश लहान आणि आकर्षक ठेवा. Keep it short and sweet. माझ्या मते सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे मेसेज छोटे आणि गोड असावेत. अनेकदा पुरुष एखाद्या मुलीला पाहून खूप प्रभावित होतात आणि लगेच तिला आपल्या मनातले सगळं काही सांगू लागतात. तिला पाहून त्यांना कसे वाटले, त्यांचे हृदय किती धडधडले, हे सर्व हे जरी ऐकायला चांगले वाटत असले तरी तुम्ही ते कसे सांगता यावर ते अवलंबून असते. कधी कधी असे मेसेज समोरच्या व्यक्तीसाठी त्रासदायक किंवा नकोसे वाटू शकतात. टेक्स्ट मेसेजद्वारे फ्लर्ट करताना माझा पहिला सल्ला हाच आहे की मेसेज सोपे आणि सरळ ठेवा. जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीला मेसेज पाठवता तेव्हा थेट मुद्द्यावर या. उगाच जास्त बडबड करू नका, स्वतःची बडाई मारू नका किंवा संभाषण उगाच लांबवू नका. तुम्ही जाणीवपूर्वक असे प्रश्न विचारा ज्यामुळे तिला जास्त बोलण्याची संधी मिळेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही काय चाललंय असे विचारले आणि तिने काही नाही असे उत्तर दिले तर पुढे काय बोलणार? किंवा आजचा दिवस चांगला होता का असे विचारल्यावर तिने हो असे उत्तर दिले तर अशा वेळी तुम्हाला पुढे काय टाईप करायचे हे कळणार नाही. ओपन एंडेड प्रश्न म्हणजे अशी प्रश्न ज्यांची उत्तरे फक्त हो किंवा नाही अशी नसतात, समोरच्या व्यक्तीला सविस्तर उत्तर देण्याची संधी देतात. नैसर्गिक संवाद साधण्यासाठी ओपन एंडेड प्रश्न विचारा. तुझा दिवस कसा होता असं विचारण्याऐवजी तुम्ही असं काहीतरी बोलू शकता, आज तुझा दिवस कसा होता, काही खास इंटरेस्टिंग घडलं का असं विचारल्याने काय होतं, तुम्ही तिचा दिवस कसा होता हे तर विचारताच, पण त्याचबरोबर तिला विस्तृतपणे उत्तर द्यायला प्रोत्साहन देता. यामुळे तिचं उत्तर नुसतं हो किंवा नाही असं न राहता ती अधिक सविस्तर बोलेल आणि संवाद अधिक मजेशीर होईल. लक्षात ठेवा, टेक्स्ट मेसेजवर प्रभावीपणे बोलण्यासाठी मेसेज सोपे ठेवा. आता पाहूया असे कोणते मेसेज आहेत जे लहान असले तरी लगेच समोरच्या व्यक्तीचे लक्ष वेधून घेतात आणि तिला हसायला लावतात. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणू शकता, आज तुझ्या आठवणीत दिवस गेला, आता कसं काम होणार? हा मेसेज तिला दाखवतो की ती तुमच्या मनात आहे आणि तुम्ही तिच्यामुळे थोडे विचलित झाला आहात, अगदी खेळकर पद्धतीने. किंवा मला तुला एक गोष्ट सांगायची आहे पण ती टेक्स्टवर नाही सांगता येणार. यामुळे लगेच उत्सुकता निर्माण होते आणि तिला तुमच्याशी प्रत्यक्ष बोलण्याची इच्छा होते. तसेच जर तुम्हाला तिच्याशी कनेक्ट व्हायचं असेल तर आजचा दिवस थोडा शांत होता म्हणून तुझ्याशी बोलावंसं वाटलं, असा मेसेज पाठवू शकता. हा खूप नैसर्गिक आणि तुमच्या मनातील भावना तिला सहज समजतात. मला खात्री आहे हे मेसेज तुम्हाला चांगलेच यश मिळवून देतील. नंबर दोन, सकारात्मक रहा. Stay positive. नेहमी सकारात्मक राहा. समोरची व्यक्ती जास्त बोलकी नसली तरी फ्लर्टिंग अवघड वाटू शकते, पण तुमचा सूर नेहमी सकारात्मक ठेवणे महत्त्वाचं आहे. फ्लर्टिंग हे मैत्रीपूर्ण आणि हलके फुलके असावे, जास्त गंभीर नाही. त्यामुळे मेसेज पाठवताना सकारात्मक ऊर्जा कायम ठेवा. संभाषण नेहमी हलके ठेवा आणि गंभीर विषयावर बोलणे टाळा, अन्यथा संभाषण अवघड होऊन तुम्ही सुरुवातीलाच तुमची संधी गमावू शकता. तुम्ही असे संदेश पाठवू शकता. आज एक खूप छान गोष्ट घडली, तुला लगेच सांगावीशी वाटली. हे वाक्य समोरच्या व्यक्तीला महत्त्व देते आणि तिला तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींमध्ये सामील करते. काल तुझ्याशी बोलून खूप मजा आली, आज काय करतेस? हे तुमच्या मागील संवादाची आठवण करून देते आणि पुढे बोलण्यासाठी सहज संधी मिळते. मला वाटतं आपण खूप दिवसांनी भेटलो आणि मला तुझ्याशी बोलायची खूप इच्छा झाली आहे. हे वाक्य तुम्ही तिला मिस करत आहात हे स्पष्ट करते आणि तुमच्या मनात तिच्यासोबत बोलण्याची इच्छा असल्याचे दर्शवते. हे संदेश तुम्हाला नक्कीच पुढे घेऊन जातील. यातून तिला कळते की तुम्ही तिला महत्त्व देता आणि तिच्याबद्दल विचार करता, तसेच तुम्हाला तिला अधिक जाणून घेण्याची इच्छा आहे हे देखील व्यक्त होते. नंबर तीन, प्रशंसा करा. Be complimentary. तिच्या प्रशंसा करा. लोक म्हणतात की कोणाची तरी प्रशंसा केली तर काम साधतं, पण मला वाटतं की तुमची प्रशंसा जितकी खरी आणि मनापासून असेल तितकीच ती समोरच्या व्यक्तीला अधिक आवडते. त्यामुळे तिच्या शरीराच्या एखाद्या भागाबद्दल थेट बोलू नका, जसे की तुमचं शरीराचा भाग खूप छान आहे असं काही. अनेकदा स्त्रिया त्यांच्या शरीराबद्दल असुरक्षित असू शकतात आणि पुरुष ज्या प्रकारे पाहतात ते स्त्रियांच्या दृष्टिकोनापेक्षा वेगळे असते. तिची प्रशंसा कशी करावी हे समजून घ्या. तिला तिच्याबद्दल कोणत्या विशिष्ट गोष्टी आवडतात हे सांगा. तिच्या शरीराऐवजी तिच्या विचार करण्याची पद्धती, तिची बुद्धिमत्ता आणि तिचे यश यांसारख्या गुणांची प्रशंसा करा. ज्या स्त्रिया फक्त दिसण्यावर भर देत नाहीत त्यांना तिच्या विचारशक्तीची आणि कर्तृत्वाची प्रशंसा करणारे मेसेज खूप आवडतात. नंबर चार, एक खेळकर प्रश्न विचारा. Ask a playful question. आजच्या व्हिडिओची शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे एक खेळकर प्रश्न विचारणे. मी आधी सांगितल्याप्रमाणे फ्लर्टिंग हे नेहमी हलके फुलके खेळकर असायला हवे, ते जास्त गंभीर किंवा तणावपूर्ण नसावे. तुम्ही असे खेळकर संदेश पाठवू शकता, जसे की सांग बरं, मी माझ्या फोनमध्ये तुझ्या नावापुढे कोणता इमोजी ठेवला आहे? ती कदाचित विचारेल कोणता, आणि तुम्ही उत्तर देऊ शकता ते मला तुला प्रत्यक्ष भेटूनच दाखवायला आवडेल. हा प्रश्न उत्सुकता निर्माण करतो आणि तिला प्रत्यक्ष भेटण्यासाठी एक छान कारण देतो. किंवा असे दुसरे उदाहरण पहा, काल आपण बोललो आणि तेव्हापासून मी फक्त त्या दिवसाचा विचार करतोय. यामुळे तुम्ही तिच्यासोबतच्या संवादाचा आनंद घेतल्याचे दिसते आणि तुम्ही तिच्या विचारात असल्याचं अप्रत्यक्षपणे कळतं. हे वाक्य उत्सुकता निर्माण करतं आणि तिला पुढं काय असं विचारायला प्रवृत्त करतं. ती कदाचित विचारेल, खरंच काय विचार करतोयस? आणि मग तुम्ही पुढे संवाद साधू शकता किंवा तिला भेटण्यासाठी बोलू शकता.
काही उपयुक्त सूचना. हा व्हिडिओ संपण्यापूर्वी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या आणि उपयुक्त सूचना देऊ इच्छितो. इनसाइड जोक वापरा. जर तुम्ही एकदा तरी प्रत्यक्ष भेटला असाल किंवा तुमच्या दोघांमध्ये खूप बोलणे झाले असेल, तर तुम्ही तुमच्या फ्लर्टी मेसेजमध्ये इनसाइड जोक, तुमच्या दोघांनाच माहीत असलेले विनोद वापरू शकता. इनसाइड जोकमुळे तुमच्यात एक प्रकारची जवळीक आणि खास नातं तयार होतं. हे खूप प्रभावी ठरतं, पण अर्थातच तुमच्या दोघांमध्ये खरोखर एखादा इनसाइड जोक असायला हवा. म्हणजेच तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जरी काही बोललात तरी तो विनोद फक्त तिलाच समजेल असा. इमोजी जपून वापरा. तुमच्या टेक्स्ट मेसेजमध्ये तुम्ही एक किंवा दोन इमोजी वापरू शकता, ज्यामुळे संदेशात थोडी जादू येईल, पण त्याचा अतिवापर करू नका. तुम्ही शब्दांनी काय म्हणता हे जास्त महत्त्वाचे आहे. इमोजी फक्त तुमच्या भावनांना थोडा आधार देतात. इतके इमोजी वापरू नका की तिला इतरांना विचारून त्याचा अर्थ समजून घ्यावा लागेल. अर्थात काही स्त्रियांना इमोजी आवडतात तर काहींना नाही, पण तुम्ही ते विचारपूर्वक आणि कमी प्रमाणात वापरले तर तुमचा संदेश अधिक प्रभावी होईल. प्रत्यक्ष भेटून फ्लर्ट करणे सर्वोत्तम. माझी शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे टेक्स्ट मेसेजवर फ्लर्ट करणे जरी सोयीचे असले तरी समोरासमोर फ्लर्ट करण्याचा अनुभव सर्वात चांगला असतो. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीसमोर असता तेव्हा तुमचा चेहरा, तुमचे हावभाव आणि तुमच्या बोलण्याचा सूर यामुळे संदेश अधिक स्पष्ट होतो. टेक्स्ट मेसेजमध्ये अनेक गोष्टी हरवून जातात, त्या तुम्ही प्रत्यक्ष भेटून अधिक चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकता. तर आजसाठी बस एवढेच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करा. सर्व नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ पोस्ट करेन तेव्हा तुम्हाला लगेच कळेल.